अशा तऱ्हेने आज पण आमची पार्टी होणार आहे. सगळी पोरं जमा झालेली आहेत. आमचं आता झाड तोडतात भाऊचं, तर त्याच्याकडनं दीड हजार रुपये घ्यायचं ठरवलंय. तर सगळी पोरं उत्सुक आहेत की आज पण पार्टी भेटेल. या आशेने सगळे खेचायला. हे बघा कसे, हा बघा जितेश साळवी बघा किती किती मेहनत करतोय बघा.
कोण आहे वरती? कोण आहे तो?
नको परत हा इकडचा आहे तो मध्ये आहे, जाऊ दे तो पूर्ण सेटअप एकदा.
कोण कोण आहे? कोण आहे? कोण? पप्पा ना? ए चो.
या आमच्या अतरंगी चिवडा गल्लीची अतरंगी टीम, युवा टीम आता जी पुढे ग्रोथ ग्रोथ करत चालले.
जे आता युवा टीम नवीन. चौकात काय मांजर.
खाली आहे सागर वारी कर सागर.
तर कसा?
काय ती मांजर मांजर कशी करते? व्हायरल आहे तो, व्हायरल आहे.
अरे तो व्हायरल व्हिडिओ मधला
आम्ही
ओमकार काहीतरी पेढे वाटतोय, बर्फी वाटतंय. कशाबद्दल?
असं काय, आम्ही झाडं तोडली म्हणून.
मस्त. नमस्कार, मी जयेश तुमचं स्वागत करतो. जर तुम्हाला कोण कोणताही झाडं बिडं तोडायचं असेल तर चिवडा गल्ली कॉन्ट्रॅक्ट घेऊ घेते झाडं तोडण्यासाठी.
हात लावायला म्हणजे मला पण पार्टी
आणि चिवडा गल्लीचे सदस्य
तोच बोलला आम्हाला शाळा पकडाय सौरभ पार्टी देणार.
झाडं तोडण्यासाठी पण कॉन्ट्रॅक्ट घेतात. आणि चढणारे जे मेन प्लेयर आहेत ते आहेत तेजस रसाळ. पूर्ण बुंदापासून तोडायचे
आज नाही,
हां, आज फक्त फांद्या मारायच्यात.
तो त्याच्या मूडवर आहे, पण साहेबांच्या मूडवर आहे.
ओके. <laughs> फक्त हात हातपाय तोडायचे आता आज. तेज बघा कुठे चढला एकदम. अंदाजे
एक वाघरी आला, तुम्हाला एक वाघरी,
चाळीस पन्नास.
तो दुसऱ्या एक वाघरी आला.
आणि दर्पण पण सेम कॅटेगरी आहे, तो पण दर्पण पण चढण्यात एक्सपर्ट आहे. मग तो किती पण मोठा झाड असू द्या, दर्पण सुद्धा चढतो. आ
अशा तऱ्हेने आज पण आमची पार्टी होणार आहे. सगळी पोरं जमा झालेली आहेत. आमचं आता झाड तोडतात भाऊचं, तर त्याच्याकडनं दीड हजार रुपये घ्यायचं ठरवलंय. तर सगळी पोरं उत्सुक आहेत की आज पण पार्टी भेटेल. या आशेने सगळे खेचायला. हे बघा कसे, हा बघा जितेश साळवी बघा किती किती मेहनत करतोय बघा.
कशासाठी? फक्त
फक्त पार्टी, दुसरा काय नाही. पार्टी पार्टी बोललो की पोरं सगळी तयार झालीच पाहिजे.
आणि त्याच प्रकारे ओमकार त्याच प्रकारे ओमकार साहेबांनी सुद्धा त्यांचं पपई <laughs> पपईचं झाड तोडलेलं आहे. आत्या का पपई तोडलात? हा ओके ओके. तर मी सकाळी तुम्हाला पपईचं झाड दाखवलेत ऑलरेडी, मी दाखवलेत तुम्हाला.
सोनू, तो पण का तोडते त्याच्या मागचं पण दाखव कारण.
आ काय कारण आहे त्यामागे?
ते बघ ना, ते कौलावर चाललंय ना घरी.
हा कौलावरती, कारण वाड्यावरती.
हा,
आता पाऊस आमच्याकडे चालू होईल.
हा आता
आमच्या घ- आप- आपल्या आलेला हाच एक जुना जुनी जुनी वास्तू आहे,
हो,
पकडे भाऊ, आम्ही दोघं पकड.
अराउंड एकोणीसशे पंचेचाळीस शेहेचाळीस मधली.
तर हे वाडा.
ते आम्हाला तसंच जपून ठेवायचं आहे.
हा आणि बघा ही एक टेक्निक आहे रसाळ साहेबांची की कसं झाडा झाड तोडताना कसं वाड्यावर जायला नको म्हणून त्यांनी बरोबर टेक्निकली बांधून ठेवलंय.
ते तिथे अजून आहे, थोडी आहे, चाल आहे, चाल आहे तुझ्या पायाच्या खाली.
पायाची अडकले बघ.
काय पकडू?
हा हे रशी ताट कर पिनू, रशी ताट कर.
हे रशी पकड, रशी पकड. हे हा पकडले.
तर ही वास्तू वाडा आंबेकर साहेबांचा जो वाडा आहे खूप वर्ष जुना आहे, तुम्ही बघू शकता.
येऊ दे, थोडी थोडी असते असते.
तो कार टिकलाय कोणत्या गोष्टीवर, कारण त्याचा पाया आणि पिलर मजबूत आहेत. चलो, अशा प्रकारे एक झाड तुटलेलं आहे. एक फांदी आले, आता दुसरी फांदी जी वरची टोकाची फांदी आहे ती घ्यायची आहे.
खाली सोड, सोड खाली पुन्हा.
टार्गेट आता आहे.
आता मोठा टार्गेट आहे.
कोण आहे वरती? कोण आहे तो?
नको परत हा इकडचा आहे तो मध्ये आहे.
कोण कोण आहे? कोण आहे? कोण?
जाऊ दे, तो पूर्ण सेटअप करेल एकदा.
पप्पा ना? ए चो.
ही आमच्या अतरंगी चिवडा गल्लीची अतरंगी टीम, युवा टीम आता जी पुढे ग्रोथ ग्रोथ करत चालले.
जे आता युवा टीम नवीन.
एकाचे एक सर आहेत ते.
चला, दर्पण सुद्धा आलाय. दर्पण पण मेहनत घेतोय. तर रिझन त्या तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. <laughs>
तेजू खेळ बाबा, खेकड्या जाऊ
अडकेल तो. चालो,
टाकू तोड भेंडी एक दिवस वाढल भाऊचा माझ्यासोबत.
भाऊ आता हिला ये माग.
कुपन पण तोडून टाक. झालेलं एक दिवस वाढला वाढला.
हे खूप रिस्की आहे. एवढं जेवढं इझी वाटतंय तेवढं इझी काम नाही आहे. आणि तो तेजू एवढा करतो, खूप रिस्की आहे. मला इथे बघूनच भीती वाटते की तो कसा काय एवढा चढलाय आणि वरती हलवतोय सुद्धा, काय माहिती. खूप ब्रेव ब्रेव आहे तो. आणि आता सध्या ती फान तोडायची आहे, आता खाली येईल आणि मारेल तिला कोयते. तर इकडे सुद्धा छाटायचं काम चालू झालंय. हे घ्या, हे घ्या.
त्याला सांग ना.
<laughs>
द्या सांगितले असते.
संकेत सुद्धा मेहनत घेतोय. एका आशे एका एक आशा आहे त्याला सुद्धा.
बाबू काय बोललास तू? दाखव जरा, मला पण ऐकू दे. कोणतं बोल, इच्छा आहे. बोल बाबू, बोल.
सोड सोड
सोड सोड बाबू, जरा सोड. दर कामाला लागलेत आपले आता. एकदाच कसा लोंटा नाही बांधायचा, डायरेक्ट एकदाच उचलायचा आहे. आत्या आला कामाला ना, प्रोटीन बिटीन जो दिला होतास, जेवण बिवण आलाय सध्या कामाला. हो
जोरात बोले बेडी आहे. बोल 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 लवकर, एक मिनिट बघ. बोल लय भेंडी आहे खाली.
चालो चालो गाडी चालो.
आ तुझ्या झालं का हे काय तो?
नवीन फांदी तोडतय तेजू. तेजू जल्दी. ही थोडीशी हेवी वाली आहे, मोठी वाली फांद आहे. बघा तुटेल बघा कशी फटकन तोडेल ती का.
नाही बघूया आता काय तुला पाहिजे का?
ते तुझ्या अंगावर येला ती बघ.
ते डांबेच टाकायचे आहेत रे इथे, इथे डांबेच टाकायचे आहेत.
आ आस्ते आस्ते सोड,
आता नाही, आताच नेट मारणार आहे.
पकडून ठेव तरी पण.
आहे मी वीस तारखेपर्यंत.
सोड आस्ते आस्ते सोड. आले आस्ते आस्ते सोड आता.
अमरीश पुरी.
आज नवरदेव आमच्यासोबत ऍड झालाय दर्पण, नाहीतर बाकी
भरपूर दिवसांनी आज आणलं मला, भरपूर दिवसांनी आज आणले.
<laughs>
माझ्या अगोदर त्यांनी चार पाच पार्ट्या केल्या, फर्स्ट टाइम मला आज आणलं, मला आज बाहेर जायला भेटलं, त्यामुळे मी आलो.
आ, आ- कारण त्याचं हळदीचं अंग होतं म्हणून त्याला आम्ही आणायचो नाही. सो कोकणात असं आहे की हळदीचं अंग असतं तर बाहेर फिरायचं नाही म्हणून मग आज त्याला आणलं.
व्हेज कोण आहे? व्हेज
अं, झाले आता दहा दिवस झाले त्याला लग्नाला, मग टेन्शन नाही.
ए भाऊ, तू व्हेज कोण आहे विचारतोय.
आणि मी सगळे आलोय परत एकदा त्याच हॉटेलला.
व्हेज.
फ्राइड राइस उधर साथ ही फ्राइड राइस लेके आ. वो कैंसिल बेंच उसको नहीं देगा.
<laughs>
झाला सौरभचा.
चिकन कोल्हापुरी डेढ़, एक पीस रोटी, सात हाफ राइस बस. नहीं, रोटी और कोल्हापुरी दे
पहिले रोटी.
हा तो सूप, chicken soup.
और चिकन का दो soup, Chicken soup दो.
दो हाफ चिकन.
एक व्हेज ट्रिपल आहे, मंचुरियन.
ढोल्या कुठे आहे?
मैं घरचे घरचे पाच रोटी खायचे आहे.
तेजू वैतागलाय कारण तेजूला लागले भूक.
ओपन असतो सर्व.
अरे काहीतरी अलग सांगा, चिकन ग्रीन अंडे.
हे आता गप बस, तूच सांगत आहे त्या दिवशी चिकन कोल्हापुरी मागव म्हणून, आता मी काय बोलत नाही तो.
हे ब्लॉगर
आ
तू काल खाल्लेले त्या दिवशी आपण.
कोण जातोय? सागर जातोय. तर सगळ्यांचे म्हणजे आता सं- अं, संभाषण चालू कशावरून माहिती आहे, घरचे लोक आम्हाला कंटाळलेत.
तरी पण मी आहे ना, मी तारीख मला सांगितलं, मी काय बोललो, भाकरी अजिबात भाजू भाजू नको, खाल्ल्यानंतर मी भात खायचं नाही काय, पण भाकरी भाजू नको अजिबात. तिला काय बोललो, काय खेकडे, मी कापतो खेकडे, खेकडे कापला रसा बना आणि तिकडे मी आणि हे वाट बघते जेवायची.
घरच्या
रिंकूला माणसात घ्या, रिंकूला इकडे बसवा.
घरचे कंटाळलेत आम्हाला, कारण आम्ही रोज बाहेर खायला येतो ना म्हणून. भा- घरचं जेवण फुकट जाणार आहे आणि आम आम्ही बाहेरच खातोय रोजचं. तर भाऊला शिव्या पडल्या, त्याची बायको त्याला रोज मारते.
आता कारण कसे सगळी पोरं गावी आल्यात, फुल मजा आहे, फुल धमाल आहे.
हा हा,
मे महिना आहे, त्यामुळं कोण घरी खायला मागत नाही. सगळे हॉटेलला, रोज हॉटेलला पार्ट्या, फुल धमाल चालली आहे.
मागत नाही.
आज पण प्लॅन दुसरा होता रिसॉर्टला जायचं, पण ते कॅन्सल म्हणून आता इकडे आलेत सगळी पोरं.
ह- जेवायला आला.
सरपंचची बायको सेम कविता सारखी दिसते.
दादा काय मग?
हा तुम्ही बघू नका माझ्याकडे.
मंचुरियन काढतो.
सगळ्यात पहिलं ऑर्डर येतं ते भाऊचीच येते, शाकाहारीच येते.
बऱ्याच ठिकाणी बघितलंय की व्हेजवाल्यांची ऑर्डर सगळ्यात पाठीमागे येते, यांचं सगळ्यात पहिले येते.
लेट येते. हा. अरे सेंट्रल जेरी आहे, फुल इज्जत.
चौकास काय
मांजर.
खाली आहे. सागर बारी कर सागर.
तर कसा?
व्हायरल आहे तो, व्हायरल आहे.
तुला काय रे?
अरे तो व्हायरल व्हिडिओ मधला.
हा? अरे थांब थांब आता.
टाइमपास चाललास.
आता आवाज नाही, तो पहिला आवाज तो
पहिला आला
ती
यायला होता.
पहिला.
गरजच नव्हती.
काहीच गर्दी नसते त्याकडे आता.
तर कोणच जात नाही. घाणेरडेपणाची लगे अपुली का
तुला करतो थोडा वेळ. हॅलो, थोड्या वेळाने बोलू, ठीक आहे?
वाव, हे सगळं खाऊन झालंय आता. आता आलंय राईस.
हे ग्रेव्ही आहे का ते?
दे थोडे.
आहे, बघ.
मी हाताने खाऊ.
रोल फोन नाही ना आलाय.
चलो.
जो तो जे आला पलत पलत जातो आणि धावत धावत.
<laughs> चला फायनली जेवण झालंय आणि सगळ्यात लास्ट रोहन आहे आणि ओमकार आहे. भाऊ झाला पोटभरला? चला चलो जाऊया आता घरी. पोरं जेवलेत बघा कशी, अशी जेवायचं तर असा जेवायचा, परत कोण बोलणार नाही पाहिजे इथे कोण जेवलाय. घे घे घे. सागर सोबत पगोल्यांना जायचं असं ठरतंय, बघू आता सागरवर डिपेंड आहे. सागर घेऊन गेला तर जाईन, नाहीतर नाही. तर काय जायचं की नाही? जायचं की नाही? बघूया, बघू, जाऊ आम्ही.